Hingoli Lok Sabha मतदारसंघावरून शिवसेना आणि भाजपमध्ये चांगलीच रस्सीखेच सुरू आहे. शिवसेनेलाच तिकीट मिळेल असा दावा विद्यमान खासदार हेमंत पाटील यांनी केलाय. तर जिल्ह्यात पक्षाचं प्राबल्य असल्यानं लोकसभा मतदारसंघ आमचाच असल्याचा दावा भाजपनं केलाय. परिणामी hingoli लोकसभा मतदारसंघ कुणाला सुटणार यावरून तिढा आहे.
Hingoli Lok Sabha मतदारसंघावरून महायुतीत चांगलंच घमासान सुरू झालंय. लोकसभेची निवडणूक जाहीर झाली आहे, मात्र hingoli मतदारसंघावर अजूनही निर्णय झालेला नाही. मात्र शिवसेनेनं मतदारसंघात वातावरण निर्मिती सुरू केली. शिवसेनेनं शिवदूत आणि बूथ प्रमुखांचे मेळावे सुरू केले. युतीमध्ये hingoli लोकसभा शिवसेनेचाच असून आतापर्यंत या मतदारसंघावर अनेकदा भगवा झेंडाही फडकवलाय. याची आठवण करून देत शिवसेनेनं कोणतीही तडजोड करणार नसल्याचं स्पष्ट केलंय. आमदार संतोष बांगर यांनीही खासदार हेमंत पाटील यांची जोरदार पाठराखण केली आहे. मित्रपक्षाला जागा मागण्याचा अधिकार आहे, मात्र हेमंत पाटील हेच उमेदवार असतील असं बांगर यांनी स्पष्ट केलं.
शिवसेनेची जागा आहे, शिवसेनेकच राहणार आहे. आता हे जे मित्रपक्ष म्हणतायत त्यांना मागण्याचा अधिकार आहे, कुणालाही मागण्याचा अधिकार असतो, पण मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की ही जागा शिवसेनेची आहे आणि शिवसेना धनुष्यबाणावरच ही जागा लढवणार आहे.
शिवसैनिकांच्या मनामधल्या काय भावना आहेत, मतदारांच्या मनामधल्या काय भावना आहेत, या चाचपणी करण्याचं काम चालू आहे. या निमित्तानं मित्रपक्ष मित्रपक्षाने सुद्धा ही जागा मागितलेली आहे. परंतु शिवसैनिकांच्या आपण बघितलं की मोठ्या प्रमाणामध्ये शिवसैनिक केवळ hingoli नाही, कळमनुरी असेल, हदगाव असेल, किनवट, माहूर, उमरखेड सर्व ठिकाणी हजारोच्या संख्येने शिवसैनिक जमा झालेले आणि शिवसैनिकांची इच्छा आहे की ही जागा शिवसेनेची, ही जागा शिवसेनेला मिळाली पाहिजे.
Hingoli जिल्ह्यातील आमदारांचं बलाबल पाहिल्यास भाजपची बाजू भक्कम असल्याचं स्पष्ट होत आहे. Hingoli जिल्ह्यात hingoli, कळमनुरी, वसमत, उमरखेड, किनवट आणि हदगाव हे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यातील hingoli, उमरखेड, किनवटमध्ये भाजपचे आमदार आहेत, तर हदगावमध्ये काँग्रेस, कळमनुरी, शिवसेना आणि वसमतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. जिल्ह्यात सहा पैकी तीन आमदार एकट्या भाजपचे आहेत. त्यामुळे भाजपनं hingoli मतदारसंघावर दावा केला. हिंगोलीची जागा मिळावी यासाठी भाजपचे पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवारांनी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या अनेकदा भेटी घेतल्या.
देवेंद्रजी फडणवीस साहेबांची चार वेळा मी भेट घेतली आहे आणि जागा मागणीची भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याची मागणी आहे आणि निश्चित रूपानं भारतीय जनता पार्टी जागा शंभर टक्के निवडून येणार आहे.
जागा वाटप जाहीर होईपर्यंत हिंगोलीचा सस्पेन्स संपण्याची चिन्ह दिसत नाही. परिणामी दोन्ही पक्षांच्या नेत्यांकडून सुरू असलेले दावे थांबण्याचं नाव घेताना दिसत नाही. Manish Kharat, news eighteen Lokmat, Hingoli.